नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला मेडिकल कॉलेजपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये 900-950 स्क्वेअर फुटामध्ये रो हाऊसेस विक्रीसाठी आलेले आहेत. खूप सुंदर सोसायटी आहे. मेन रोडपासून 1 किलोमीटर डिस्टन्स आहे आणि समोर जी सोसायटी आहे ते VIP location आहे. मोठा ग्रीन बेल्ट आहे, पाण्याची व्यवस्था आहे. त्या ठिकाणी 50% लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. रेट जो आहे ते 65 लाख रुपये मालक सांगत आहे. ज्यांना कुणाला हे रो हाऊस पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे ऑनलाईन रजिस्ट्रेशन तुम्ही करू शकता, ऑनलाईन ऑफलाईन. 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस आहे, 2% आपलं ब्रोकरेज असतं. ज्यांना प्रॉपर्टी व्हिजिट करायचं त्यांना नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडपासून 1 किलोमीटरच्या डिस्टन्सवरती आपल्याकडे रो बंगलो विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कुणाला पाहायचं त्यांना नक्की संपर्क करा. या ठिकाणी फोर व्हीलर पार्किंगची व्यवस्था आहे. मोठा रस्ता आहे, समोरच्या बाजूला 30 फुटाचा रस्ता आहे आणि जसं जसं पुढे जाईल तसं तसं तर त्या ठिकाणी रोड हा मोठा होत गेलेला आहे. या ठिकाणी बघू शकते, हॉलमध्ये आत्ता आपण एंट्री केलेली आहे. फायनल टचअप याचं बाकी आहे. हॉल आहे, किचन आहे आणि खालच्या बाजूला एक बेडरूम आहे. सेपरेट टॉयलेट बाथरूम आहे त्या ठिकाणी. 1 BHK खालच्या बाजूला आहे आणि वरच्या बाजूला 2 मास्टर बेडरूम, एक कॉमन बेडरूम आहे, ज्याच्या की तुम्ही डायनिंग कम करू शकता किंवा त्या ठिकाणी तुम्ही एक रूम म्हणून त्याचा यूज करू शकता. युटिलिटीसाठी मोठा स्पेस देण्यात आलेला आहे. आणि अटॅच बाथरूम या ठिकाणी बाथरूम असतील, रूम्स असतील मधल्या, हे फुल्ली मास्टर साईजमध्ये आहेत. त्या ठिकाणी एकदम प्रशस्त साईज जे आहेत त्या खूप मोठ्या साईजमध्ये आहेत. ज्यांना कुणाला सेपरेट बंगलो पाहिजे त्यांच्यासाठी देखील खूप चांगली संधी आहे, कारण त्याला आतमधून पायऱ्या आहेत विशेष म्हणजे, कारण नवीन जे रो हाऊसेस वगैरे बनत आहेत त्याला पूर्ण बाहेरून पायऱ्या आहेत. या ठिकाणी बघू शकते रूमच्या साईजेस या मोठ्या मोठ्या आहेत. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. अंबेजोगाई रोडला या बजेटमध्ये तुम्हाला प्रॉपर्टी मिळणार नाही. खूप मोठे आहे, मोठ्या लोक, कारण रो हाऊसच्या साईज जे आहेत त्या 700-800 स्क्वेअर फुटामध्ये, 600 स्क्वेअर फुटामध्ये रो हाऊसेस दिवसेंदिवस होत चाललेले आहेत. परंतु हे जे आहे ना, हे मोठ्या साईजमध्ये आहे आणि खूप प्रशस्त आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. अधिक माहितीसाठी तुम्ही लातूर प्रॉपर्टी अड्ड्याच्या पेजला फॉलो करू शकता, इंस्टाग्राम पेजला. धन्यवाद.